Hello friend, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आणि डायरेक्ट टॅक्सीमधून. तर आता आम्ही चाललोय मिटिंगला, मी आणि ही मैत्रीण माझी. तर पॅरेंट्स मिटिंग आहे, त्याच्या अगोदर माझी पी टी एम मेंबरची मिटिंग आहे. बारा पंधराला मला पोहोचायचं होतं आणि तुम्हाला तर विश्वास बसणार नाही, साडेबारा वाजून गेले, कारण इतकं ट्रॅफिक लागलं गणेश नगरमध्ये की विचारूच नका. कशाचं ट्रॅफिक असते एवढं माहीत नाही, पण अति ट्रॅफिक होतं. तिथून निघायलाच किती वेळ लागला आम्हाला. आणि आता मग मॅडमला फोन केला, बोलले अजून मीटिंग चालू नाही झाली. बरं झालं. मग आता पोहोचते शाळेजवळ. क्या बोलते
स्कूल का राइट में है.
राईट. तर आता पोहोचते मी स्कूलजवळ, मीटिंग वगैरे अटेंड करते. दोन मीटिंग आहेत आज, दोन नाही तीन. हे बघा आता आम्ही आहे इथून असं गेले गेले काही शाळा येते. तर आता चाललेली आहे दादरला. सकाळी गेलेली स्कूलमध्ये आणि स्कूलमधून आल्याच्या नंतर थोडीशी झोप लागली, कारण सकाळी पाच वाजता उठली होती आणि झोप लागली म्हणून झोपली दुपारी. आणि साडेपाचला जायचं होतं आम्हाला दादरला. मी आणि अक्षता चाललोय. अक्षता इकडे बसले, हे बघा. <laughs> तर मी आणि अक्षता चाललोय दादरला. तर आता खूप टाइम पण झालाय, मुलं ट्युशनला गेले, मुलांना ट्युशनला पाठवून म्हटलं जावं आरामात आपलं, कारण मग कधी येणं होईल तेव्हा येईल. आणि संध्याकाळी काही जास्त स्वयंपाक वगैरे करायचं नाही, फक्त भाजी करायची, कारण स्वयंपाक वगैरे केलेला आहे. कारण उद्या परवा गावी जायचं म्हटलं तर आता थोडंसं असतंच, हे आणायचं ते आणायचं थोडंसं, त्याच्यामुळे निघालो. अक्षताला दुपारीच फोन केलेला मी शाळेतून, मीटिंग संपली स्कूलची की लगेच हिला फोन केला, म्हटलं जायचंय म्हणून. बँड्राला जायचं असं ठरवलं होतं, पण हिला बँड्राला जायला काय झालं माहिती आहे, बँड्राला जायला काय नाही, मग तिकडे जायचं बोललं की अख्खा दिवस जातो. मग त्याच्यामुळे म्हटलं की आता आज नको जायला, अं, कारण तनिष्काला काय काय घ्यायचं होतं बांद्राहून, त्याच्यामुळे ती बोलली की मग मला तिथूनच पाहिजे. मग तिकडे गेले की दिवस जाणार, मग परत मग विचार तिला की अरे नको आपण इथे दादरलाच जाऊन बघते, इथंच भेटलं तिला जे पाहिजे ते, तर मग ठीक आहे ना, मग इथूनच घेते. पण परत तिकडे जा हे ते, त्यापेक्षा म्हटलं नको इकडेच जाते. तर आता निघाली आहे आणि आता सध्या तरी ट्रॅफिक नाही, पण दादरला ट्रॅफिक असणार आहे, कारण आता गणपती यायला खूप थोडे दिवस बाकी आहेत आणि पावसाचं वातावरण पण आहे, आभाळ पण खूप आलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल हवा वगैरे, हवा म्हणजे टॅक्सीची हवा लागते. ह्या मॅडम इकडे बसलाय. ह्या साईडला ट्रॅफिक बघा, या साईडला नाही नशीब. आणि मी काल ही वॉच घेतली आहे काल, हे बघा. अरे बंद. तर मी आता आलोय दादरमध्ये आणि जास्त काही गर्दी नाही वाटत आहे, हा जास्त गर्दी नाही वाटत तेवढी पाहिजे तेवढी. हे बघा देखते हैं मॉल में क्या मिलता है. इधर
ऐसा बैग पकड़ के जा रहे हैं, जो सामने वाला आ रहा है ऐसा हाथ ले रहा है.
हाँ, पागल लोग रहते हैं. इधर आओ मैडम.
हाँ, वो फोटो दे देंगे ना लड़की
हम्म?
दूसरी का.
मुझे ऐसा लगा सामने कुछ है. <laughs> बैगी जीन्स किधर मिलेगा? स्टाफ भी नहीं दिख रहा है इधर. हम्म. तर दादरहून आली आणि खूप थकले, कारण सकाळी साडेपाच वाजता उठलेले, अं, त्याच्यानंतर झोपलेली नाही अजिबातच. दादरला गेली, मॉलमध्ये तनिष्कासाठी कपडे वगैरे बघितले, थोडे टी शर्ट घ्यायचे होते तिला, बाकी काही नाही. अं, तर टी शर्ट वगैरे घेतले आणि घरी आले. आणि घरी आल्याच्यानंतर जेवण वगैरे थोडंसं बनवायचं होतं, स्वयंपाक वगैरे. मग जेवण वगैरे केलं आणि भांडे वगैरे सगळं झालं. तनिष्का झोपले, ते झोपले, आरोही, तनिष, तन्मय आणि मी आम्ही तिघंजण जागे. तर आता झोपते. इतकी थकले ना की असं वाटायला कधी झोपेल आता, असं पडलं की असं झोप लागेल असं वाटायला लागलं. दादरमध्ये पण इतकी गर्दी होती, अं, जायला पण खूप वेळ लागला कारण खूप ट्रॅफिक असल्यामुळे, आता गणपतीचे दिवस वगैरे होते त्याच्यामुळे. तर हे बघा, हे पण जागा माझ्यासोबत आणि हे बघा, हे पण जागे. तर ठीक आहे, चला हा ब्लॉग इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तोपर्यंत बाय.
कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. ओके, बाय.
तोपर्यंत बाय.